एक लालासाहेब हिंदुस्थानी ब्राह्मण निजाम संस्थानात नोकर होते. त्यांना श्वेतकुष्ठ रोग उत्पन्न झाला. त्या योगाने लालासाहेब फार काळजीत पडले. त्यांना कोणी सांगितले की येथून आठ कोस अलवाल नावाचे व्यंकटेशाचे जागृत स्थान आहे, तेथे अनुष्ठान केले असता गुण येईल. ते ऐकून लालासाहेबांनी त्या ठिकाणी जाऊन सहा महिने अनुष्ठान केले, परंतु गुण काही आला नाही. मग लालासाहेब परत हैदराबादास आले. पुढे काही दिवसांनी एक दिवस त्यांना असा दृष्टांत झाला की रात्री माडीवर निजले असता स्वप्नात एक सुंदर आणि पुष्ट अशी गाय त्यांच्या दृष्टीस पडली. तेव्हा त्यांना असे वाटले की जिना चढून गाय वरती कशी आली, ही काय जागृती आहे की स्वप्न आहे, असा विचार करीत आहेत तो गायीच्या पाठीमागे एक भव्य भगवी वस्त्रे धारण करणारी तेजपुंज मूर्ती पाहिली. त्या मूर्तीला वंदन करून आपण कोटील, ही गाय कोणाची, आपण द्वारे बंद असता जिना चढून वर कसे आला वगैरे प्रश्न करताच ते साधू बोलले, ही गाय आमची आहे. आम्ही गाणगापूर सोलापूरचे मध्ये राहतो. आम्हाला जाण्या येण्याला प्रतिबंध कोठेच असत नाही. आम्ही पाहिजे त्यावेळी पाहिजे त्या ठिकाणी अदृश्य दृश्य रूपाने जात असतो. असे म्हणत म्हणत ते दिसेनासे झाले. हे लालासाहेबांनी पाहून त्यांना मोठा अद्भुत चमत्कार वाटला आणि हे काय स्वप्न पडले असा त्यांना विचार पडला. पुढे दुसरे दिवशी त्यांना एका सत्पुरुषाची गाठ पडली. बोलता बोलता त्या सत्पुरुषांनी त्यांना असे सांगितले की तुम्ही अक्कलकोटास जा, त्या ठिकाणी महात्मे आहेत, ते तुम्हाला आरोग्य संपन्न करतील यात संशयच नाही. सत्पुरुषाच्या सांगण्याला आणि रात्रीच्या स्वप्नाला मेळ मिळाला असे त्यास वाटले व रात्री दर्शन दिलेली मूर्ती अक्कलकोटचीच असावी अशी त्यांची खात्री पटली. मग त्यांनी अक्कलकोटचा रस्ता धरला. अक्कलकोटी पोचल्यावर चौकशी अंते चोळाप्पाकडे महात्मे आहेत असे समजताच चोळाप्पाकडे दर्शनास आले. तो महाराज सेवेकऱ्यासह चोळाप्पाकडे पलंगावर विराजमान झालेले लालासाहेबांनी पाहिले. पाहताक्षणी स्वप्नातील मूर्ती हीच ती अशी लालांची खात्री झाली व महाराजांच्या समोर ती कपिला गायही दिसली. त्याबरोबर त्यांना अष्टभाव उत्पन्न झाले आणि लोटांगणावर लोटांगणे घालीत त्यांच्या डोळ्यातून टपटप अश्रुपात गळत तोंडाने, प्रभुराया, तुमची अघटित लीला, अघटित सामर्थ्य काय सांगावे, धन्य धन्य, आज माझी बेचाळीस कुळे उद्धरली अशी अनेक प्रकारे स्तुती केली आणि पायावर डोके ठेवून हात जोडून ते खाली बसले.
इतक्यात महाराज म्हणाले, काय रे, आमच्या गाईला मारीत होतास काय? तुला मस्ती आली? असे समर्थाचे भाषण ऐकून त्यांना फारच पश्चाताप झाला. मग ते सेवेकरता काही दिवस श्रीजवळ राहिले. महाराजांनी आज्ञा केली, कुत्र्यांना तुकडे घाला. ती आज्ञा श्री सामान्य करून रोज कुत्र्यांना भाकरी खाऊ घालू लागले. काही दिवसांनी लालासाहेबांचे कुष्ठ निःशेष जाऊन शरीर अगदी दिव्य झाले. मग महाराजांची आज्ञा घेऊन ते हैदराबादेस परत गेले. धन्यवाद. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थांनी लालासाहेबावर कृपा केली व त्यांचा कुष्ठरोग नष्ट केला. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.